रामकृष्ण हरी. विष्णू सहस्त्रनामाचा जप कोणत्या दिवशी करावा? श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रमचा जप केव्हाही कोणत्याही दिवशी करता येतो. सर्वात फायदेशीर वेळ म्हणजे सकाळी उठल्यानंतर. दिवसातून एकापेक्षा जास्त वेळा जप करता येतो. काही लोक सहस्त्रनाम स्तोत्रम आणि त्यानंतर सहस्त्रनामावली म्हणतात. जगातील अनेक धार्मिक परंपरांमध्ये देवाच्या नावांना विशेष पवित्र दर्जा आहे. हिंदू शाळा देवांच्या नावांची पुनरावृत्ती आणि चिंतन करण्याच्या प्रथेला खूप महत्त्व देतात. विष्णू सहस्त्रनामाचा जप करण्याचे अनेक फायदे शास्त्रात सांगितले आहेत. पद्मपुराणात असे म्हटले आहे की विष्णूच्या पवित्र नामामुळे पापांची सर्व प्रवृत्ती नष्ट होते. विष्णूच्या नामाचा जप केल्याने सर्व पवित्र स्तोत्रे जपण्याचे फळ मिळते. विष्णुपुराण म्हणते की देवाच्या नावामध्ये त्यांचे स्वरूप, गुण आणि कृती याबद्दलचे सर्व गुप्त ज्ञान आहे. कर्मपुराण म्हणते, महाभारताची महानता सर्व धर्मशास्त्रांना मागे टाकते. भगवद्गीता आणि विष्णू सहस्त्रनाम हे महाभारताचे सार आहेत आणि या दोन ग्रंथाचा सतत अभ्यास आणि वाचन केले पाहिजे. शंकराचार्याच्या भजगोविंदममध्ये असे म्हटले आहे की विष्णू सहस्त्रनामच्या पठणामुळे सर्व लाभ होतात. शास्त्रीय ज्योतिषशास्त्रीय मजकूर बृहत पराशर होराशास्त्रमध्ये प्रतिकूल ग्रहाचे प्रभाव सुधारण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम वाचण्याची वारंवार शिफारस केली जाते. उदाहरणार्थ, असे म्हटले जाते की दीर्घायुष्य मिळवण्यासाठी आणि वाईट परिणामापासून मुक्त होण्यासाठी सर्वात प्रभावी आणि उपयुक्त सुधारात्मक उपाय म्हणजे विष्णू सहस्त्रनाम वाचणे. शास्त्रीय आयुर्वेदिक ग्रंथ चरक संहितानुसार विष्णू सहस्त्रनामाची पुनरावृत्ती कोणत्याही वैद्यकीय उपचाराने मदत करत नसलेल्या प्रकरणामध्येही बरे होण्यास प्रोत्साहन देते. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे शेवटचे श्लोक फलाश्रुती सांगतात की जो व्यक्ती ही नावे रोज ऐकतो किंवा जपतो त्याच्या जवळ वाईट येत नाही. जो वासुदेवाला समर्पित या स्तोत्राची पुनरावृत्ती करतो, त्याच्यावर आपले लक्ष केंद्रित करतो, त्याला महान वैभव, सुख, समृद्धी आणि सर्वोच्च कल्याण प्राप्त होते. तो सर्व भीतीपासून मुक्त होईल, धैर्य आणि ऊर्जेने परिपूर्ण होईल, आजारापासून मुक्त होईल आणि शरीर, भावना आणि मनाची परिपूर्णता प्राप्त करेल. रामकृष्ण हरी.